बातमी भिवंडीतून समोर येते. भिवंडीतला शिवरायांचा पुतळा हा नव्यानं उभारला जाणार आहे. छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याची पुनर्बांधणी होणार आहे. पुतळ्याची झीज झाल्यानं हा निर्णय घेतला गेलाय. तर ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयानं सुद्धा मंजुरी दिलेली आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाची मंजुरी मिळाली असून या पुतळ्याची झीज झाल्यानं या पुतळ्याची पुनर्बांधणी ही होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आहे, मात्र या पुतळ्याची झीज झालेली आहे, त्यामुळे या पुतळ्याची पुनर्बांधणी होणार आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सुद्धा या संदर्भात मंजुरी मिळालेली आहे, त्यामुळे लवकरच या कामाला सुरुवात होईल. गेल्या अनेक वर्षांपासून हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भिवंडीतल्या चौकामध्ये उभा केलेला आहे, मात्र या पुतळ्याची आता झीज झाली आहे, त्यामुळं या पुतळ्याची नव्यानं उभारणी केली जाणार आहे. या कामासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सुद्धा मंजुरी मिळाली आहे, त्यामुळे लवकरच या पुतळ्यासंदर्भात निर्णय होईल आणि पुतळ्याची पुनर्बांधणी ही केली जाईल. तरी दृश्य आपण पाहतोय, छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा आहे, मात्र त्याची झीज झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल गजरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अनिल, या पुतळ्याची झीज झालेली आहे, त्यामुळे पुनर्बांधणी होणार आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाची सुद्धा मंजुरी मिळाली आहे. नेमकं हे प्रकरण काय?
नक्कीच जगदीश, Bhiwandi Chhtrapati Shivaji Maharaj चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळ्याचे स्थलांतर होणार आहे. हा पुतळा 1986 साली लोकार्पण झाला होता. याला 39 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्याच्या चौथऱ्याची आणि पुतळ्याची झीज झाली होती. या अनुषंगाने हा पुतळ्याचं स्थलांतर होणार जगदीश.
जी, धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल.